अभिवादन करायला तुम्ही पोहोचलात, काय भावना आहेत? लाखोंच्या संख्येने अनुयायी या ठिकाणी पोहोचले.
काय आवाहन करता?
शेवटी हे एक प्रेरणास्थान आहे आणि आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या राज्यातून देशातून लाखो लोक इथं येत असतात, एक अभिवादन करत असतात आणि एक अभिवादन करून एक इथून एक त्यांना एक प्रेरणा मिळते.
विश्व
त्या निमित्तानं आज इथं सगळे लाखो अनुयायी आज इथं हजर आहेत.
विश्व तिथं बाईट.
मी त्या सर्वांचं एक या राज्याचा मंत्री म्हणून या सर्वांचं मी आभार मानतो आणि आजच्या या शौर्य दिनाच्या आपल्या सर्वांना त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. नवीन वर्षाच्या मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.
प्रशासनाकडून व्यवस्था करण्यात आली, त्याचा आढावा घेतला आपण.
प्रशासनाकडून एक चांगल्या प्रकारची व्यवस्था आपण केलेली आपण पाहतो. आज इथं सर्वांनाच म्हणजे ट्रॅफिक पासून ते पार इथं मेन स्तंभापर्यंत जिथं आपण जिथं नतमस्तक होतो तिथल्यापर्यंत एक चांगल्या प्रकारची प्रशासनाने एक चांगली व्यवस्था केलेली आहे. त्यामुळं आपण तर आज सगळं आज समोर इथं पाहताय.
प्रकाश आंबेडकर सकाळी अभिवादनाला आले होते, त्यांनी शासनाकडून व्यवस्थित सुविधा पुरवल्या गेल्यात असं सांगितले, पण अजूनही सुविधा अपुऱ्या आहेत, अधुऱ्या आहेत असं म्हटलंय. सरकारसोबत ते यावर्षी चर्चा करणार आहेत. काय नेमक्या सोयी सुविधा अपुऱ्या आहेत, तुम्ही याचा आढावा घेणार आहात का?
ते या बाबतीमध्ये आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, शेवटी आपल्याला ह्यातूनच गोष्टी काय कळतात, कुठं अजून काय दुरुस्ती केली पाहिजे, कुठं अजून आपण कमी पडतोय, त्यातनं भविष्यामध्ये जे काय जेवढं काय इथं सेवा सुविधासाठी जे काय करता येईल मदत करण्याचा प्रयत्न आपण निश्चित प्रकारे भविष्यामध्ये सेवा सुविधा देण्याचा प्रयत्न हे भविष्यामध्ये केला जाईल आणि काय काय जिथं काय काय करणं गरजेचं आहे ते भविष्यामध्ये केलं जाईल. आजचा कार्यक्रम खूप चांगला आहे.
बर,
नवीन वर्ष आहे, नवीन वर्षामध्ये ऐका ना, नवीन
बाबा
पदभार स्वीकारणार का?
वर्षामध्ये अजिबात नाराज वगैरे नाही. मी ऐका ना, मी बाहेर गेलो होतो, बाहेर परदेशामध्ये गेलो, 10 वर्ष गेलो नव्हतो. आता कुठं गेलो तरी लगेच कुठेतरी नाराज वगैरे. हे खरंच तुमच्या माध्यमातून माझी तुम्हाला विनंती, तुम्हाला पण सगळ्यांना शुभेच्छा आहेत. कुठं काही कुठं ब्रेकिंग कुठली न्यूज करायची त्यात थोडं जरा सगळ्यांनी थोडं हे करावं की जरा मला पण शेवटी भावना आहे, 10 वर्ष मी पण आमदार होतो, मी कुठं राज्यामध्ये परदेशामध्ये कुठं गेलो नव्हतो.
बाबा
मला पण वाटतं परदेशात जावं, कुठेतरी कधीतरी यावं. आमचे पण बाहेर मित्रमंडळी आहेत, कॉलेजची मित्रमंडळी बाहेर आहेत, त्यांचा खूप दिवसाचा आग्रह होता, त्यामुळे गेलो होतो.
सर तिकडे बघा, सर सर समोर बघा.
त्यामुळे मी कुठं नाराज वगैरे ह्या गोष्टीमध्ये कुठेही त्यात कुठं तथ्य नाही. आज देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, हे तिघं प्रमुख खूप चांगलं या राज्यामध्ये या राज्याला काम पूर्वी त्यांनी केलेलंच आहे आणि या राज्याला पुढे नेण्याचं काम हे तिन्ही नेते खूप चांगल्या प्रकारे करतील. आणि तुम्हा सर्वांना निश्चित प्रकारे आज तुम्हाला सगळ्या मीडियाला मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बाबा, धनंजय मुंडेंना कुठेतरी टार्गेट केलं जातं असं वाटतं का तुम्हाला?
धनंजय मुंडे, धनंजय मुंडे, धनंजय मुंडेंना टार्गेट केलं जातंय का बीड प्रकरणात?
या सगळ्या प्रकरणामध्ये
या बाबतीमध्ये मी अधिक न बोलणं, मला वाटतं की आपल्या सगळ्यांना माहित आहे की शेवटी आता तपास सुरू आहे. काल त्याच्या त्या ते शरण गेले वाल्मिकी कराड, त्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहित आहे, जो दोषी असेल त्याच्यावरती कारवाई 100% केली जाईल, जो असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल.
वारंवार धनंजय मुंडेंचं नाव समोर येत, म्हणजे कुठेतरी आहे, काही संबंध आहे.
नाही, धनंजय मुंडेचा मी तुम्हाला प्रामाणिक मुंडे साहेबांचा यामध्ये कुणी काय म्हणून द्या, त्यात त्यांचा कुठल्याही प्रकारचा संबंध नसावा हे निश्चित प्रकारे असते आपल्याला वाटतं.
2000
व्हिडिओ व्हायरल होता, त्यांचा संबंध आहे, पान हलत नाही पण नाही म्हणतात.
सागर.
नाही, पंकजाताई असू द्या किंवा पंकजाताई आमच्या नेते आहेत, धनंजय मुंडे साहेब पण आमचे नेते आहेत. आणि शेवटी तुम्हाला मी आज सांगतो की धनंजय मुंडे साहेबांचा तुम्ही अहो का शेवटी ठीक आहे, मित्र कार्यकर्ता प्रत्येकाचा असतो, एखाद्या मित्राने कार्यकर्त्याने किंवा एखाद्या नेत्यांनी केलं म्हणजे त्या वरच्या नेत्याचा कुठं काय त्यात दोष असतो असं नाहीये, त्यातनं तपासामध्ये सगळं समोर येईल. पण मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, धनंजय मुंडे साहेबांचा या बाबतीमध्ये त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा संबंध नसावा हे मला पहिल्यांदा हे.
2025 मध्ये मामा काय पाहायला मिळेल मंत्री म्हणून?
2000 ऐका ना, 2025 मध्ये हे राज्य तुम्हाला खूप पुढे गेलेलं दिसेल, खूप चांगल्या, म्हणजे इथं जनता आनंदी राहील, शेतकरी आनंदी राहील, सगळे कामगार म्हणजे सगळे तुम्हाला आनंदी दिसतील, एवढं मी तुम्हाला सांगतो.
मुहूर्त ठरलाय का?
हा?
मुहूर्त ठरलाय का पदभार घेण्याचा?
पदभाराचा मुहूर्त, मी मुहूर्त पाळणार, ऐका ना, मी ऐका ना, मी मुहूर्त पाळणारा माणूस नाहीये. तुम्हाला मी एवढं सांगतो की पुढच्या आठवड्यामध्ये मी मुंबईला जाईल आणि त्यावेळेस हे करेल. मी आता ह्या आठवड्यामध्ये आता कालच बाहेरून आलोय. शेवटी माझा तालुका ज्या जनतेने मला हे केले त्या जनतेने सत्कार तर पाठीमागच्या आठवड्यात केलेलंच आहे, पण त्या जनतेमध्ये जाऊन जे काय सुख दुःख, माझा स्वभाव पहिल्यापासून जनतेमध्ये जाणं. एक आता इंदापूर तालुक्यात 3-4 दिवस मी इंदापूर तालुक्यामध्ये.
उशीर होतोय वाटत नाही का?
अजिबात पैसे थांबणार नाहीत. खरं हे आपल्याच माध्यमातून सारखे पैसे थांबतील असं होतं. लाडक्या बहिणीचे पैसे थांबणार नाहीत. लाडक्या बहिणीला अजून भविष्यामध्ये नंतर अजून पैसे वाढवून देण्याचा प्रयत्न केला जाईल.
पुण्याच्या पालकमंत्री पदावरून काय
अजिबात काही नाही, सगळं तुमच्या मनासारखं व्यवस्थित होईल.
मामा, पण
दोन दादांमध्ये रस्सीखेच सुरू आहे.
अजिबात रस्सीखेच नाही. राज्याचे मुख्यमंत्री बाबतीत योग्य तो निर्णय घेतील.
मुख्यमंत्री होणार का पालकमंत्री?
उशीर होतोय पदभार घ्यायला.
बोलू दे ना मंत्री.
मी आता या बाबतीमध्ये तुम्ही हा निर्णय मुख्यमंत्र्यांचा, वरिष्ठांचा आहे.
बाबा, पालकमंत्री कोण व्हावं असं
का आवडणार नाही आम्हाला?
मामा,
आमचा नेता
पालकमंत्री कोण व्हावं असं वाटतं?
दोन दादांच्या
नाही, पालकमंत्री तर तुम्हाला मी सांगतो, कुणी काय म्हणू द्या, या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेबच होतील.
ठीक, ओके, बस. Thank you, thank you, thank you, thank you.
Late झालं असं वाटत नाही का तुम्हाला? 8 दिवस
अजिबात लेट वगैरे अजिबात नाहीये. नवीन वर्षे थोडं काय गोष्टीमध्ये थोडं नेते मंडळी थोडे बाहेर आहेत, ते आल्यानंतर योग्य तो निर्णय होईल आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेब होतील.
तुमच्यासारखे 13 त्यांनी पदभार घेतला.
धन्यवाद.
13 मंत्र्यांनी अजून पदभार घेतला नाहीये.
आज अहो आपले राज्याचे, आपले देशाचे पंतप्रधान दुखवटा उद्याचा मला वाटतं 2 तारखेपर्यंत मला वाटतं हे आहे, त्यानंतर सगळे पदभार घेतील. पदभार हे खरं तुम्हाला काहीतरी मला वाटतं काहीतरी हे पाहिजे असतं, पण अजिबात ब्रेकिंग न्यूज वगैरे काही नाही. आणि हे राज्य तुम्हाला बघा येणाऱ्या ह्या 5 वर्षामध्ये हे राज्य तुम्हाला कुठं किती पुढे गेलेलं दिसेल हे तुम्हाला आज मी तुम्हाला हे सांगतो. आणि आजच्या
ठीक आहे, ओके ओके.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.